नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला दुधी भोपळ्याचे कटलेट. तर त्यासाठी मी इथे एक भोपळा घेतलेला आहे, असा ताजा आणि कोवळा भोपळा आहे. आपण यावरची साल काढून घेऊया, नाही काढली तरी चालेल कारण कोवळा भोपळा आहे. मी घेणार आहे साल काढून यावरची. अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायची आहे. यावरची सगळी साल काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला मागचा आणि पुढचा भाग थोडा थोडा काढून टाकायचा आहे याचा. अशा प्रकारे मागचा सुद्धा आपल्याला भाग काढून टाकायचा आहे थोडासा. अशा प्रकारे आता आपण याचे दोन भाग करून घेऊया, म्हणजे मग व्यवस्थित खिसता येते आपल्याला. आता आपल्याला हे खिसून घ्यायचं आहे भोपळा. अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचा आहे सगळा भोपळा. अशा प्रकारे पटकन खिसल्या जातो. तर आता आपल्याला सगळा भोपळा खिसून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सगळा भोपळा खिसून घेतलेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं ज्वारीचं पीठ. एक वाटी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे मी. आणखीन अर्धी वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला याला वाटण करून घ्यायचं आहे. मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जाडसर थोडंसं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. प्रकारे मी जाडसर काढून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला हे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, कोथिंबीर घेतलेले मी बारीक कापून. यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे.
या भोपळ्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आपल्याला, कारण भोपळा खिसल्यानंतर त्याला पाणी सुटतं. तर व्यवस्थित आपल्याला ह्या भोपळा खिसलेला आहे त्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. मी पाणी अजिबात घातलेलं नाही. पण जेवढा भोपळा खिसून घेतलेला होता त्यामध्येच हे पीठ मळलेलं आहे. पाणी एक थेंबसुद्धा मी घातलेलं नाही आहे. अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला याचे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही छोटे मोठे हवे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. थोडेसे पातळच बनवलेले आहेत, लवकर फ्राय होतात पातळ केल्यामुळे. तर आता आपल्याला अशा प्रकारेच कटलेट बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी कटलेट बनवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. आता आपल्याला हे बनवून घेतलेले कटलेट पॅनमध्ये सोडायचे आहेत. आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हे मीडियम गॅसवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. एक मिनिटभर झालेला आहे. तर आता आपण पलटी करून घेऊया. व्यवस्थित पलटी करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खालून असे व्यवस्थित आपले कटलेट फ्राय झालेले आहेत. लहान मुलं भोपळा खात नाहीत तर तुम्ही अशा प्रकारे कटलेट, धपाटे, पराठे बनवून देऊ शकता. तुम्ही टिफिनला सुद्धा हे लहान मुलांच्या देऊ शकता किंवा नाश्त्याला सुद्धा बनवू शकता. हे भोपळ्यामध्ये कॅल्शियम भरपूर राहतं. तर व्यवस्थित खालच्या सुद्धा बाजूकडून आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडकडून सुद्धा व्यवस्थित आपले कटलेट फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे.
असे मस्त फ्राय झालेले आहेत आपले कटलेट. तर आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता झटपट असे आपले दुधी भोपळ्याचे कटलेट तयार झालेले आहेत. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कटलेट बनवून देऊ शकता. लहान मुलांना खूप आवडतात असे पदार्थ. तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.